तर आता आपले सगळे वडे जे आहेत ते तळून झालेले आहेत. तर तुम्हाला मी वडा फोडून दाखवते की किती छान आतमधून सुद्धा हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान फुगलेले सुद्धा आहेत आणि अजिबात कच्चे नाही आहेत, तळून झालेले आहेत व्यवस्थित. तर ही रेसिपी तुम्ही नक्की फॉलो करा. रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी. अहो रामकृष्ण हरी. अख्खा महाराष्ट्र जो आहे तो भक्तिमय वातावरणात रमलेला आहे. सगळीकडे हरिनामाचा गजर सुद्धा होतोय. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. संत ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी आता पंढरपूरला रवाना होत आहे आणि तो दिवस म्हणजे आषाढी एकादशी. आता आषाढी एकादशी म्हणलं की अख्ख्या महाराष्ट्राचा उपवास असतो आणि उपवासाला आपलं ठरलेलं नेहमीच साबुदाण्याची खिचडी. प्रत्येक वेळेस साबुदाण्याची खिचडी बनवणारा सुद्धा कायम बोर होत असतो आणि खाणारा तर होतोच. त्याचमुळे आज आपण साबुदाण्याच्या वड्यांची रेसिपी घेऊन येणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं ना, तुम्ही साबुदाण्याचे वडे बनवता पण त्याचं जे वरचं आवरण असतं ते तळल्यासारखं होतं आणि आतमधला जो सार असतो तो कच्चा राहतो. तर तसं काय होतं, त्याची काही वेगळी पद्धत आहे का? तीच पद्धत आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आता आपण रेसिपी बनवायला सुरू करू. पांडुरंग हरी. साबुदाण्याचे वडे बनवण्यासाठी लागणारे साहित्य: भिजलेला साबुदाणा, हिरवी मिरची, मीठ, जिरं, भाजलेले शेंगदाणे आणि बटाटे. हा जो भिजलेला साबुदाणा आहे तो मी रात्रीच भिजत घातलेला होता. कधी पण तुम्ही साबुदाणा जेव्हा भिजत घालता तेव्हा पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे तो साबुदाणा चिकट होतो. तर तसा बिलकुल झालेला नाही, अगदी मोकळा झालाय. त्याचं कारण असं की साबुदाणा जेवढा घेतलेला आहे त्याच्यापेक्षा किंचित थोडंसं पाणी वरती पाहिजे, तेव्हा असा मोकळा मोकळा साबुदाणा होतो. तुम्ही सुद्धा साबुदाण्याची खिचडी बनवायची असेल किंवा वडे बनवायचे असतील तर शक्यतो रात्री साबुदाणा भिजायला घाला, म्हणजे तुमचा सुद्धा साबुदाणा असा अगदी दाणेदार होईल. याची तुम्ही सुद्धा नक्की काळजी घ्या. आता आपण सगळ्यात अगोदर बटाटे जे आहेत ते शिजायला ठेवूयात. हे बटाटे जे आहेत ते खूप मोठ्या साईजचे आहेत, ते एवढ्या लवकर शिजणार नाही, त्यामुळे आपण त्याचे 4 भाग करून घ्यायचे आहेत, त्यामुळे ते लवकर शिजतील. बटाटे आता आपण शिजायला ठेवलेले आहेत, तोपर्यंत आपण हे शेंगदाणे आहेत ते मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. आता शेंगदाण्याचं कूट झालेलं आहे, आपण एका वाटीत काढून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये मिरची आणि मीठ बारीक करून घेऊयात. मिरची मी ह्याच्यामध्ये जास्त टाकली कारण आमच्या इथे सगळ्यांनाच तिखट आवडतं. तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी जास्त करू शकता. मिरची पण आता आपली वाटून झालेली आहे. आता आपण ती लगेच एका वाटीमध्ये काढून घेऊयात.
आणि फायनली आता 10 मिनिटाच्या नंतर आपले बटाटे छान शिजलेले आहेत. हे बटाटे मी कापून घेतले होते तरी सुद्धा त्याला शिजायला 10 मिनिटं लागलेले आहेत. आता आपण एका ताटामध्ये ते काढून घेऊया. आता आपण हे बटाटे थंड होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत एका ताटामध्ये साबुदाणा जो होता तो काढून घेऊया. तुम्ही बघू शकता साबुदाणा किती छान भिजलेला आहे, एकदम असा मोकळा मोकळा झालेला आहे, अजिबात सुद्धा तो चिकट झालेला नाही. मी सांगितलेल्या प्रकारे तुम्ही सुद्धा तसं साबुदाणा भिजायला घाला. आणि आता आपण ह्याच्यामध्ये हे मिरचीचं जे वाटण होतं ते घालणार आहोत. त्यात थोडं शेंगदाण्याचं कूट सुद्धा घालायचं आहे. आता जिरं घालून घेऊयात. तुमच्याकडे जर जिरं चालत नसेल तर तुम्ही नका घालू, आमच्याकडे चालतं. पण शक्यतो जर तुमच्याकडे उपवास नसेल तर तेव्हा तुम्ही नक्की जिरं घाला, कारण जिऱ्यामुळे त्याला एक छान चव येते आणि त्याचा सुगंध सुद्धा खूप मस्त येतो. त्यामुळे तुम्ही ते नक्की ट्राय करून बघा. आता आपण बटाट्याचे साल जे आहे ते काढून घेणार आहोत. इथे मी तुम्हाला एक छोटीशी टीप सांगणार आहे. आता बटाटे जे आहेत ते खूप गरम आहेत आणि तुम्हाला जर घाई असेल आणि तुम्हाला लवकर भाजी बनवायची असेल आणि साल काढायला जर हे होत असेल, प्रॉब्लेम येत असेल, तर तुम्ही असं पाण्याचा हात घ्यायचा आणि त्याचं साल काढून घ्यायचं. त्याने हाताला भाजतसुद्धा नाही आणि साल जे आहे ते खूप व्यवस्थित निघलं जाते. तर तुम्ही ते नक्की करून बघा. तर आता आपलं बटाट्याचं साल जे होतं ते सगळं काढून झालेलं आहे. आता आपण त्याला मॅश करून घेऊया. गेल्या वेळेस तुम्ही बघितलं असेल वडापावचा व्हिडिओ, त्याच्यामध्ये बटाटे खूप जास्त होते. आत्ता जरी कमी असले तरी गेल्या वेळेस ह्याच्या साहाय्याने ते खूप छान पद्धतीत मॅश झाले होते आणि माझं काम सोपंसुद्धा झालं होतं आणि फास्ट झालं होतं. त्यामुळे आत्ता पण आपण ह्याचा वापर करणार आहेत, पण मला ह्याचं नाव अजूनही माहिती नाही आहे. प्लीज मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पण तुमच्या किचनमध्ये हे नक्की ठेवा, खूपच फायदेशीर आहे. चला तर मग आता आपण बटाटे मॅश करून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती छान मॅश होतात ते आणि किती फास्टसुद्धा होते. तर तुम्ही प्लीज हे नक्की वापरा. नाव मात्र मला तुम्ही आवर्जून सांगा ह्याचं काय आहे ते, म्हणजे पुढच्या एखाद्या रेसिपीमध्ये जर मी हे वापरलं तर मला परत हेच नको सांगायला की मला ह्याचं नाव माहिती नाही आहे आणि तुम्ही सांगा. त्यामुळे प्लीज मला कोणीतरी ह्याचं नाव जे आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आता आपले बटाटे जे आहेत ते छान मॅश करून झालेले आहेत. तुम्ही बघितलंच असेल की किती फास्ट झालं हे काम. आता आपण हे मिश्रण जे आहे ते आपण साबुदाणा होता त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि ह्याचा आणखी एक फायदा आहे की बटाटे जे आहेत त्याचा अजिबात गुठळ्या होत नाहीत, एकजीव असतं ना, एकदम छान असं मॅश होऊन जातं. त्यामुळे तुम्ही नक्की घ्या. आता आपण हे जे आहे ते साबुदाण्याच्या ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात.
आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, जोपर्यंत हे व्यवस्थित एकजीव होत नाही तोपर्यंत. मिक्स करताना तुम्ही काळजी घ्या, कधी कधी जर तुम्ही घाईमध्ये गरम गरम बटाट्याचं साल काढलं असेल तरी जेव्हा मिक्स कराल तेव्हा त्याला थंडच होऊ द्या, कारण आपण ही मिरची जी असते ना ती मिक्सरमधून बारीक केलेली असते. जो बटाटा गरम असतो ना त्यामुळे हाताची खूप वेळपर्यंत आग होते, त्यामुळे तुम्ही ह्या बाबतीत तरी प्लीज घाई नका करू अजिबात. तर हे जे मिश्रण आहे ते मिक्स जेव्हा आपण करत असतो तेव्हा एक अजून काळजी घ्या की व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, नाहीतर एका बाजूला मीठ, एका बाजूला मिरची किंवा मग एका बाजूला बटाटा असं नको आहे आपल्याला, कारण एका बाजूला जर बटाटा राहिला तर तो मग एवढा जे वडे आहेत ते एवढे खुसखुशीत होत नाहीत आणि त्याची चवसुद्धा तेवढी चांगली लागत नाही. त्याच्यामुळे तुम्ही ही सुद्धा काळजी नक्की घ्या की सगळं मिश्रण जे आहे ते एकजीव होईल. आता हे जे मिश्रण आहे आपलं ते सगळं एकजीव असं मस्त मिक्स झालेलं आहे. ते आता आपण एका बाजूला असं व्यवस्थित करून घेऊया आणि लगेचच एका कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवूयात. तर आता आपण वडे बनवून घेऊया. जसं की आपण वडापावचे जे वडे बनवत असतो तेव्हा आपण वडे बनवताना तेलाचा हात घेतो आणि मग वडे बनवतो, अगदी तसंच आत्ता पण करूयात आपण, म्हणजे हाताला जो साबुदाणा आहे तो चिटकणार नाही. वडे बनवताना कधी पण तुम्ही आहे ना जास्त मोठ्या साईजचे किंवा जास्त अगदीच लहान नको आहेत, मीडियम साईजचेच वडे करा, कारण मग ते अगदीच तुम्ही जर पातळ केले तर ते व्यवस्थित फुगले पण गेले पाहिजे आणि जास्त जर जाड केले तर मग ते आतमधून कच्चे राहतात. त्यामुळे तुम्ही मीडियम साईजचेच वडे बनवा, अगदी असे बनवले की बेस्ट होतात मग. आता कढई छान गरम झालेली आहे, आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेऊयात. आपल्याला तेल खूप जास्त घालायचं नाहीये, कारण साबुदाण्याच्या वड्यांसाठी खूप जास्त तेल नाही लागत आहे, त्यामुळे थोडंसंच घालायचं आहे. आता तेल गरम होईपर्यंत आपण वडे बनवून घेऊयात. वडे बनवायला जास्त टाइम नाही लागत आहे, फास्ट होतात ते. जेव्हा आपण वडापावचे वडे बनवत असतो त्याला उशीर लागतो, कारण त्याच्यामध्ये फक्त बटाटा असतो. कधी कधी जर आपल्याकडून बटाटा जास्त शिजला गेला तर मग ते चिकट होतात, त्यामुळे तसं ह्याचं काही टेन्शन नाही आहे, हे फास्ट होतं. तर आता मी पटापट वडे बनवून घेते. तर आता आपले हे वडे बनवून तयार आहेत, तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. आता आपण वडे तळून घेऊयात. वडे तळून घेताना तुम्ही एक काळजी नक्की घ्या, तेल खूप गरम झालं की आपण जेव्हा वडे त्याच्यामध्ये सोडतो तेव्हा गॅस कधी पण मग नंतर स्लो करा आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तळून द्या. नाहीतर काय होतं, कंटिन्यू गॅस जर तुम्ही फास्ट ठेवला तर आतमधून जो वडा आहे तो कच्चा राहतो, त्यामुळे ती काळजी तुम्ही आवर्जून घ्या. आता मी तेलात वडे सोडते.
आता सगळे वडे सोडून झालेले आहेत. आता आपण गॅस बारीक करून घेऊया, म्हणजे ते वडे छान तळले जातील. आता आपल्याला 1 ते 2 मिनिट वाट बघायची आहे, जोपर्यंत वडे आपोआप वरती येतात आहे तोपर्यंत. त्याला कशानेही हलवायचा प्रयत्न करायचा नाही, कारण वडे तेलामध्ये फुटतात आणि तेलसुद्धा मग खराब होतं. वडे जे आहेत ते तुपात सुद्धा तळले जातात, पण मला विशेषतः तेलात तळलेलेच वडे आवडतात. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही सुद्धा नक्की तुपात तळून वडे घेऊ शकता, ते खायला सुद्धा खूप छान लागतात. आणि आता तुम्ही बघू शकता आपले वडे जे आहेत ते खूप छान दिसतात आहे आणि हळूहळू ते वरती पण आलेत, रंगसुद्धा त्याला अगदी लाल आलेला आहे, ते आपोआपच वर आलेले आहेत. आता आपण त्यांना पलटी करून घेऊयात. तुम्ही बघू शकता वडे किती छान असे फुगलेले आहेत, मस्त झालेत, अगदी असे खुसखुशीत दिसतात ते. आता आपण हे काढून घेऊयात. वडे खरंच खूप छान फुगलेले आहेत, मला जसे हवे होते अगदी तसेच झालेले आहेत. तुम्ही बघून घेऊ शकता किती भारी झालेत. आता आपण काढून घेऊया पटकन. आता मी परत एकदा गॅस जो आहे तो फास्ट करून राहिलेले जे वडे आहेत ते सुद्धा तळून घेते. फास्ट गॅस थोडा वेळच ठेवायचा आहे, फक्त वडे टाकेपर्यंत, त्याच्यानंतर तो लगेच स्लो करायचा आहे, नाहीतर तुमचे वडे हे माझ्या वड्यांसारखे अजिबात फुगणार नाहीत. बरेच जण वडे आतमधून कच्चे राहतात, ह्यासाठी काय करतात की बराच वेळ तेलात ठेवतात आणि खूप जास्त लाल कलर येऊन देतात. तर तसं न करता तुम्ही जर माझे वडे बघितले तर तुम्ही बघू शकता की अगदी लालसर नाही आहेत तरी सुद्धा ते खूप छान फुगलेले आहेत आणि ते आतमधून सुद्धा कच्चे नाही आहेत. त्याचं कारण तेच मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं की गॅस तुम्ही कायम स्लोच ठेवा आणि गॅसचं तर ते आहेच आहे, पण मिश्रण जे आहे ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला साबुदाणा जो आहे तो छान असा मोकळा सुटसुटीत भिजायला हवा, त्यासाठी तुम्ही कधीही रात्रीच शाबू भिजायला ठेवा. चला तर मग आता आपण हे पण वडे काढून घेऊया. तर आता आपले सगळे वडे जे आहेत ते तळून झालेले आहेत. तर तुम्हाला मी वडा फोडून दाखवते की किती छान आतमधून सुद्धा हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान फुगलेले सुद्धा आहेत आणि अजिबात कच्चे नाही आहेत, तळून झालेले आहेत व्यवस्थित. तर ही रेसिपी तुम्ही नक्की फॉलो करा. आता हे वड्यांची मी टेस्ट करून बघते की कसे झालेले आहेत. कमाल झालेत. मधून मधून जिऱ्यांचा सुद्धा वास खूप छान येतोय. तुम्ही बघू शकता ह्याला कलर सुद्धा खूप छान आलेला आहे आणि आतमधून जर बघितलं तर अजिबात कच्चे राहिलेले नाही, छान व्यवस्थित तळले गेलेले आहेत. तुमचे पण वडे जर तुम्हाला वाटत असेल की असेच फुगलेले आणि क्रंची व्हावेत तर ही रेसिपी नक्की फॉलो करा. ही रेसिपी फॉलो केली तरच तुमचे पण वडे असे होणार आहेत. आणि ते तुम्हाला जर अजून काही रेसिपीचे व्हिडिओज बघायचे असतील तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथून पुढे सुद्धा आपण आता छान छान रेसिपीचे व्हिडिओ टाकणार आहेत, त्याचा सुद्धा आनंद तुम्ही नक्की घ्याल. आषाढी एकादशीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. जय हरी विठ्ठल. नाद झालेत.